माझी गाडी ठोकलीस ना? असा उघडा, तू कुठे चालला होतास? हे मनसे, तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला आहे? शिवसेनावाला आहे? मनसे. माझी गाडी
या पोराचा माज बघा मित्रांनो, मनसे उपाध्यक्ष जावेद शेख यांचा पोरगा आहे. मित्रांनो, श्रीमंत बापाच्या नालायक पोराचे कारनामे आपण दररोज ऐकत आहोतच आणि ते काय आपल्याला नवीन माहीत? आता त्यातच भर म्हणून मनसे पक्षाचे उपाध्यक्ष जावेद मोरे यांच्या बालिश पोराने एका महिलेची गाडी दारू पिऊन भर रस्त्यांवर ठोकली.
अरे तर माझा बाप ना भेटतो महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
मी कोण आहे? तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे?
हा.
कोण, मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे काय भेटतो, तू पैसे घे.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोय.
पुन्हा माफी मागतोय आणि सोबत दादागिरी सुद्धा करतोय. याचा हा माज फक्त बघा कसा शिव्या देते.
आपल्या बापाची धमकी देतोय तुम्हाला?
ताई, माफ करा ना.
माफी नकोय. तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
हा ताई, ताई सॉरी,
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
चुकी झाली,
दारू पिऊन गाडी का? अरे चल ठीक आहे, तू माझ्या गाडीला ठोकलं, कोणी तुझ्या गाडीच्या खाली येऊन नेलं असतं तर?
चुकी झाली ना ताई. उद्या जा ठाण्याला जा, जावेदचे कोण आहे विचार, आणि तो माझा बाप आहे.
हा हा, ओके.
हा मग जा.
तर मग तू म्हणजे जावेद शेखला तुमच्या बापाने सांगितलं का गाडी माझ्यावर गाडी चढवायला दारू पिऊन?
अरे ताई तू जा ना.
हे पाठीमागे उभा राहा, चल पाठीमागे उभा राहा.
फक्त महिलेवर नाही तर पोलिसांवर सुद्धा दादागिरी करतोय, त्यांना धमकी देतोय.
ड्रायव्हिंग करतोय तू, गाडी ठोकली लोकांची इकडे येऊन.
अरे इसके बहन पैसे दे दूंगा.
ए 150 खाली मध्ये असेल कोण पण तू.
पोलीस स्टेशनला ना.
अरे काय घेणार भाई, बघून घे मला काय करतात.
ए हा
शिवाय दिले.
हा, मग काय करतोय?
काय बोललो, काय बोललो?
बेंचच बोलतोय, काय बोलतोय?
मला पोलीस स्टेशनमध्ये या, माझं काय बघतात बघू.
हा.
आपला बाप काम करतो तर त्यांची ही असली छपरी पोरं उनाडक्या करत फिरतात. बाकी मित्रांनो, अशा या मूर्खांवर काय कारवाई करण्यात यावी हे कॉमेंटमध्ये सांगा. तर धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवत आहोत. भेटूया पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये.